यवतमाळचं चौसाळा जंगल. पंधरा मेला या जंगलात अर्धवट जळलेल्या अवस्थेमध्ये एका अज्ञात तरुणाचा मृतदेह आढळला होता. मृतदेहाची अवस्था इतकी वाईट होती की त्यावरून त्याची ओळख पटवणंही पोलिसांना कठीण जात होतं. पोलिसांनी परिसरातील बेपत्ता लोकांची यादी तपासली, तरीही त्यातून कोणताच क्लू मिळत नव्हता. तेव्हा एका शाळेतला एक शिक्षक काही दिवसापासून गायब असल्याचं पोलिसांना माहिती मिळाली. पोलिसांनी त्या शिक्षकाच्या मित्राचा माग काढून त्याच्याकडे चौकशी केली. मित्राच्या मोबाईलमध्ये असलेल्या फोटोवरून पोलीस या हत्येच्या मुळाशी गेले आणि या मिस्ट्री किलिंगचा छडा लागला. जंगलातल्या मृतदेहाशेजारी असलेलं बटन आणि अंडरवेअरच्या ब्रँडवरून तपास करत शिक्षकाची हत्या त्याच्याच मुख्याध्यापक पत्नीने केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. तिने आपल्याच शाळेतल्या काही विद्यार्थ्यांची मदत घेतल्याचा धक्कादायक खुलासाही तपासात समोर आलाय. यवतमाळचं हे हत्या प्रकरण नक्की आहे काय? मुख्याध्यापिकेने आपल्या पतीची हत्या कशी केली आणि फक्त चार दिवसात त्या चक्रावणाऱ्या प्रकरणाचा छडा पोलिसांनी कसा लावला, ही सर्व माहिती सांगणारा हा आजची आजची स्टोरी आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, शंतनू देशमुख आणि त्याची तेवीस वर्षाची पत्नी Nidhi Deshmukh Shantanu sunrise English medium स्कूलमध्ये शिक्षक म्हणून काम करत होते, तर निधी त्याच शाळेची मुख्य मुख्याध्यापिका होती. वर्षभरापूर्वी या दोघांचाही प्रेमविवाह झाला होता. लग्नानंतर हे दोघेही यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा रोडच्या सुयोगनगर परिसरात राहत होते. शंतनूला दारूचं व्यसन होतं. तो रोज त्याच्या मित्रांसोबत ठरलेल्या ठिकाणी दारू प्यायला जायचा. पण तेरा मेला शंतनू अचानक बेपत्ता झाला. तो कुठे गेला याचं कोणालाच माहिती नव्हतं. शंतनू दारूच्या अड्ड्यावर आला नाही म्हणून त्याच्या मित्रांनी त्याला दुसऱ्या दिवशी फोन केले, पण त्याचा फोन लागत नव्हता. शंतनूच्या या अचानक गायब होण्याच्या बद्दल मित्रांमध्ये चर्चा सुरू झाली. पण काही मित्रांना शंतनूच्या आणि फेसबुक इन्स्टा अकाउंटवरून मेसेज आले, पण त्याचा फोन लागत नसल्यामुळे मित्रांना जरा संशय आला. याच दरम्यान पंधरा मेच्या सकाळी चौसाळा जंगलामध्ये पोलिसांना एका पुरुषाचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडला. मृतदेह अर्धवट जळालेला असल्यामुळे त्याची ओळख पटवणं पोलिसांना कठीण जात होतं. लोहारा पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. कुणीतरी निर्घृण हत्या करून या विज्ञात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह जंगलात जाळून टाकला असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. पो आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी मृतदेहाच्या आसपासचा परिसर पिंजून काढला.
मृतदेहाशेजारी एका शर्टाच्या बटनाचा तुकडा आणि अंडरवेअरचे जळलेले तुकडे पोलिसांनी जप्त केले. पण त्यावरून हा मृतदेह कोणाचा हे कळणं अवघड होतं. पोलिसांनी यवतमाळ जिल्ह्यातील वाशिम, वर्धा, अमरावतीच्या आजूबाजूला जिल्ह्यात दाखल झालेल्या सर्व बेपत्ता लोकांची माहिती घेतली, पण यावरून सुद्धा कोणतीच लीड मिळत नव्हती. मृतदेहाच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टवरूनही ही हत्या दोन दिवसापूर्वीच म्हणजे तेरा मेला झाल्याचं पोलिसांना समजलं. तेरा मेला किंवा त्याआधी बेपत्ता झालेल्या लोकांचा शोध सुरू झाला. पोलीस स्टेशनमध्ये दाखल न झालेल्या बेपत्ता लोकांचाही शोध पोलीस घेत होते. त्यावेळी सनराईज स्कूल इथला शिक्षक शंतनू देशमुख हा तेरा तारखेपासून बेपत्ता असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तो रोज त्याच्या मित्रांसोबत दारू प्यायला जायचा, पण तो त्यांना भेटत नसल्याचं खबऱ्यांकडून पोलिसांना समजलं. पोलिसांनी शंतनूचे मित्र मनोज झाडे, आनंद क्षीरसागर, राजेश उईके आणि सुजित भादंकर यांची चौकशी केली. तेव्हा शंतनू आपल्या तेरा तारखेनंतर भेटलाच नसल्याचं आणि त्याचा फोनही लागत नसल्याचं त्यांनी पोलिसांना सांगितलं. पण व्हॉट्सअप आणि सोशल मीडिया अकाउंट्सवरून तो आपल्याशी चॅट करत असल्याची माहिती त्याच्या मित्रांनी दिली. त्यामुळे शंतनूची हत्ती झा हत्या झाली असावी असा अंदाज लावणं पोलिसांना कठीण जात होतं. पोलिसांनी शंतनूचा फोटो त्याच्या मित्राकडे मागितला, तेव्हा एका मित्राच्या फोनमध्ये शंतनूचा फोटो पोलिसांना सापडला. तर हाच महत्त्वाचा क्लू ठरला. मृतदेहाशेजारी सापडलेला शर्टाचा कापडाचा तुकडा आणि बटन हे शंतनूच्या फोटोमधल्या शर्टशी मिळतं जुळतं होतं. त्यावरून तो अर्धवट जळलेला मृतदेह हा शंतनूचा असावा असा संशय पोलिसांना आला. पण त्याची हत्या कोणी केली या प्रश्नाचं उत्तर शोधायला पोलिसांनी सुरुवात केली. त्याच्या मित्राची आणखी चौकशी केल्यावर आपण शंतनू बेपत्ता झाल्याची तक्रार द्यायला पोलिसात चाललो होतो, पण त्याची त्याच्या बायको निधीनं आपल्याला अडवलं असं मित्रांकडून पोलिसांना सांगण्यात आलं. पोलिसांनी लगेचच आपला मोर्चा निधीकडे वळवला. तिची चौकशी सुरू झाली, पण आपल्या पतीच्या मृत्यूबद्दल आपल्याला काहीच माहीत नाहीये, तो व्हॉट्सअपवरून आपल्याला संपर्कात असल्याचं तिने पोलिसांना सांगितलं. त्यासाठी तिनं त्याचे चॅट्स पोलिसांना दाखवले. त्यामुळे पोलिसही संभ्रमात पडले. तेरा मेरा ते तेरा मेला जर शंतनूची हत्या झाली असेल तर त्याच्या फोनवरून त्याच्या बायकोला आणि मित्रांना मेसेज कसे येत आहेत याचं कोडं काही पोलिसांना उलगडत नव्हतं. पोलिसांनी शंतनू आणि निधीच्या घराची झडती घेतली. तेव्हा घरातील अंडरवेअर आणि मृतदेहाशेजारी सापडलेल्या अंडरवेअरचे तुकडे हे एकाच कंपनीचे, एकाच ब्रँडचे असल्याचं आढळून आलं. त्यावरून मृतदेह शंतनूचाच आहे याची पोलिसांना खात्री पटली. शंतनू बेपत्ता झाल्याची तक्रार करायला चाललेल्या मित्रांना निधीनं थांबवणं आणि चौकशीमध्ये संभ्रमात टाकणारी उत्तरं देणं यावरून पोलिसांचा निधीवरचा संशय वाढला.
आणि ते आणि त्यांनी त्याची कुश कसून चौकशी केली. तेव्हा निधीनं आपल्या पतीच्या हत्येची कबुली दिली आणि सगळं प्लॅनिंगही पोलिसांना सांगितलं आणि या थिरल हत्या प्रकरणाचा उलगडा झाला. निधीनं शंतनूच्या हत्येचा खूप आधीपासून प्लॅन रचला होता. वर्षभरापूर्वी लग्न झाल्यानंतर सुरुवातीचे काही महिने दोघं आनंदात होते. पण शंतनूला दारूचं व्यसन होतं. तो रोज दारू पिऊन आपल्याला त्रास देत होता. काही महिन्यापासून तो आपल्या फोनमध्ये असलेले अश्लील फोटो व्हायरल करायची धमकीही देत होता. त्यामुळे त्याच्या त्रासापासून कायमची सुटका घेण्यासाठी आपणच त्याची हत्येचा प्लॅन आखला असं निधीने पोलिसांना सांगितलं. हत्येचा सगळा घटनाक्रम सुद्धा तिने तिच्या चौकशीत समोर आणला. निधी ही सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मुख्याध्यापिका होती. तेव्हा तिने शाळेतल्या आज आपल्या काही विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना विश्वासात घेतलं. मी यू पी एस सी परीक्षेमध्ये परीक्षेसाठी तुमच्या मुलांची तयारी करून घेईल, स्वतः त्यांच्याकडे लक्ष देईल असा विश्वास तिने काही मुलांच्या पालकांकडे व्यक्त केला. U P S C physical फिटनेसच्या तयारीसाठी तिने त्या मुलांना पहाटे चार वाजता ग्राउंडवर बोलवायला सुरुवात केली. आपल्या मुलांसाठी स्वतः मुख्याध्यापिका इतकी मेहनत घेते याचं पालकांनाही कौतुक वाटलं आणि त्यांनीही मोठ्या विश्वासाने निधीकडे आपल्या मुलांना पाठवायला सुरुवात केली. ती सांगेल त्याप्रमाणे ही मुलं करत होती. Mission U P S C दोन हजार तीस अशा नावाचा एक ग्रुप तयार करून या विद्यार्थ्यांना तिच्या पालकांना निधीने आणखीनच जवळ केलं. पण निधीचं मिशन मात्र वेगळंच होतं. आपल्या पतीच्या हत्येची ज्याची कल्पना त्या मुलांच्या पालकांना देखील अजिबात नव्हती. शंतनूच्या हत्येसाठी निधीने तेरा मेचा दिवस निवडला. गुगलवर सर्च करून विष कसं तयार करायचं याची माहिती तिने घेतली. त्यानंतर त्यासाठी लागणारं साहित्य गोळा केलं आणि मिक्सरमध्ये टाकून त्याची पावडर बनवली. ती पावडर बनाना शेकमध्ये टाकून तिने तो शेक शंतनूला प्यायला दिला. विषारी शेक प्यायल्यानंतर शंतनू काही वेळातच मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूची खात्री झाल्यानंतर निधीने आपला दुसरा प्लॅन ॲक्टिव्ह केला. मध्यरात्री दोन अडीचच्या सुमारास तिने mission U P S C ग्रुपमधल्या तीन विद्यार्थ्यांना घरी बोलावून घेतलं. एकाला त्याची स्कूटर आणायला सांगितली. घरी तिने त्या मुलांना भावनिक करून शंतनूच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत करायला सांगितलं. तिने शंतनूचा मृतदेह ब्लँकेट आणि साडीमध्ये गुंडाळला, जो विद्यार्थ्यांच्या स्कूटरवर ठेवून चौसाळ्यातल्या जंगलात फेकून द्यायला सांगितलं. पण मृतदेह कोणाला सापडू नये आणि आपल्यावर संशय येऊ नये म्हणून तिनं पुन्हा त्या मुलांसोबत वाघापूर परिसरात पेट्रोल पंप गाठलं. तिथून ती मुलांसोबत पुन्हा जंगलात आली आणि शंतनूच्या मृतदेहावर पेट्रोल ओतून तिने तो जाळून टाकला. इथेच तिचा प्लॅन संपला नव्हता. आपलं बिंग फुटू नये म्हणून तिने आणखीन एक शक्कल लढवली. तिने शंतनूचा नंबर आपल्या फोनमध्ये सुरू करून ठेवला. त्याचा इन्स्टा आणि फेसबुक अकाउंटही आपल्या फोनमधून ऑपरेट करायला लागली आणि सोशल मीडिया माध्यमातून तिने हत्यानंतरचे पुढचे चार ते पाच दिवस शंतनूच्या मित्रांसोबत मॅसेजवर चॅट करत राहिली. आपण शंतनू असल्याचं ती मित्रांना भासवत होती. इतकंच नाही तर तिने स्वतः शंतनूच्या नंबरवरून मॅ स्वतःला देखील मेसेज आणि रिप्लाय दिले. शंतनूच्या मित्रांना संशय आल्याचं लक्षात येताच लवकरच तो परत येईल, आपल्यासोबत रोज चॅट करतोय असं तिने सांगितलं.
त्याच्या पे बेपत्ता झालेल्याची तक्रार द्यायला अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये गेलेल्या मित्रांनाही तिने परत आणलं. आपण पकडले जाऊ नये याची सगळी काळजी निधीने घेतली. त्यासाठी तिचा प्लॅन योग्य होता. पण शंतनूच्या मृतदेहाच्या शेजारी आढळलेला शर्टाचं बटन, एकसारख्या ब्रँडच्या अंडरवेअर्स, शंतनूच्या मित्रांकडे असलेला फोटो, त्यामुळे निधी गजाआड झाली. मृतदेहाची विल्हेवाट लावणाऱ्या तिच्या शाळेतील तीन अल्पवयीन विद्यार्थ्यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आपल्या मुलांना मोठं करण्याचं, अधिकारी करण्याचं त्यांच्या पालकाचं स्वप्न होतं, पण मुख्याध्यापिकेवरचा आंधळा विश्वास त्यांच्या मुलांना गुन्हेगार बनवून गेलं. यवतमाळमधल्या या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.